संपूर्ण राज्यभरातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी दिलासादायक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, राज्यात जवळपास तीन जुलैपर्यंत मुसळधार धो धो पाऊस. चला जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो, कुठे कुठे पाऊस पडणार. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की दररोजच्या शेतीविषयक माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बातमी बघा पूर्ण, नक्कीच पूर्ण बघा. मध्य महाराष्ट्र, कोकण, गुजरात व गोव्यात तीन जुलैपर्यंत मुसळधार अतिवृष्टीचा इशारा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी. सविस्तर बातमी बघा, कुठे कुठे पाऊस पडणार. मित्रांनो, गुजरात, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात तीन जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात चार दिवस अतिवृष्टी होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने I am D यांनी व्यक्त केले आहे. पुढील चार ते पाच दिवसात वायव्य आणि ईशान्य भारतात मुसळधार ते अतिवृष्टीचाही अंदाज विभागाने वर्तवला आहे. उत्तर ओडिशा गंगेच्या पश्चिम बंगाल किनारपट्टीला लागून असलेले कमी दाबाचे क्षेत्र सध्या वायव्य बंगालच्या उपसागरावर वसले आहे, असे हवामान कार्यालयाने सांगितले. ईशान्य राजस्थान, बिहारच्या सीमेला लागून असलेले पूर्व उत्तर प्रदेश आणि उत्तर पश्चिम उत्तर प्रदेशात कमी उष्णकटिबंधीय पातळीवर चक्रीवादळ निर्माण झाले आहे, असे निवेदनात म्हटले आहे. पूर्व पश्चिम कुंड वायव्य उत्तर प्रदेशापासून कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत पसरलेले आहे. त्यामुळे हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्तीसगड, गंगा, पश्चिम बंगाल, झारखंड आणि ओडिसामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. I am डीने या कालावधीत उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थान आणि पश्चिम प्रदेशातील वेगळ्या भागात अतिवृष्टीचा अंदाज वर्तवला आहे. पुढील पाच दिवस ईशान्य आसाममध्ये चक्रीवादळामुळे हलका ते मध्यम पाऊस, गडगडाटी वादळे, विजांचा कडकडाट होईल. पश्चिम बंगाल, सिक्कीम, अरुणाचल प्रदेशसहित सर्वच भागात मुसळधार पाऊस पडेल.